तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील केला व छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश संपादन करून शाळेचा नावलौकिक वाढविला आहे. 19 वर्ष वयोगटातील क्रीडा स्पर्धांमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपला दमदार खेळ सादर करून तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये विजेतेपद, कबड्डीमध्ये प्रथम क्रमांक तर जिल्हास्तरीय पॉवर लिफ्टिंगमध्ये सय्यद अब्दुल रहमान सय्यद शकील यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंनी उत्तम शिस्त, संघभावना, जिद्द आणि खेळातील प्रावीण्य दाखवत प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकले. क्रिकेट सामन्यात भक्कम फलंदाजी व गोलंदाजीच्या जोरावर विजय मिळवण्यात आला, तर कबड्डीत खेळाडूंनी उत्कृष्ट बचाव व आक्रमण करून प्रतिस्पर्ध्यांना नमवले. पॉवर लिफ्टिंगमध्येही विद्यार्थ्यांनी आपली ताकद सिद्ध करून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. दरम्यान, या स्पर्धेतील विजयी खेळाडूंचे शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला व डॉक्टर स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाडे यांनी अभिनंदन करून विजयी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.